जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांसाठी एक खुशखबर आहे. तर जो 1,500 रुपयाचा हप्ता आहे तर तो आता महिलांना लवकरच भेटणार आहे. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या महिलांचे अर्ज जे आहे तर ते अप्रूव्ह झालेले आहेत. त्यांच्या ज्या लाभार्थी याद्या आहेत, जे पात्र महिला ठरलेल्या आहेत, तर त्यांच्या याद्या जिल्हाने आहे त्यांच्या प्रत्येक जिल्ह्याच्या पोर्टलवरती अवेलेबल आहे. तर आपण आपल्या जिल्ह्याच्या नावाने जे पोर्टल आहे तर त्या ठिकाणी जाऊन आपण डाउनलोड करू शकता. जर आपल्याला यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आपल्या जिल्ह्याची माहीत नसेल तर आपण खाली कमेंट करा, आपण त्यावरती नव्याने एक व्हिडिओ जो आहे तर तो बनवून देऊ. तर मित्रांनो, आता एक 2 ते 3 दिवसापासून एकच बातमी फिरत आहे की महिलांच्या खात्यामध्ये 1च रुपया येणार आहे. तर नेमकं हे विषय काय आहे, फक्त जो पहिला हप्ता आहे तर तो 1च रुपया येणार आहे का, तर 1 रुपया काय कारणाने येणार आहे, तर याच्याविषयीची जी संपूर्ण माहिती तर आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपला अर्जाचे स्टेटस काय आहे खाली कमेंट करायला विसरू नका. आता बऱ्याच साऱ्या महिलांनी जे अर्ज आहे तर ते पूर्वी जे नारी शक्ती ॲप होतं तर त्यावरती केलेले होते, तर नारी शक्ती ॲप आता बंद पडलेलं आहे. त्याऐवजी नवीन पोर्टल किंवा जी वेबसाईट आहे तर ती सुरू करण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन देखील चालतं पण काही प्रमाणामध्ये. पण जे अर्ज करायचे नवीन आता ज्या महिला अर्ज करणार आहेत तर त्यांनी अर्ज जे आहे तर ते आता पोर्टलवरती किंवा मग जी वेबसाईट आहे तर त्यावरती आपले अर्ज करा. म्हणजे जे अडचण आहे तर ते आपल्याला येणार नाही, आधार कार्डचे नंबर वगैरे चुकणार नाही, कारण जे आधार कार्डवरती डेट ऑफ बर्थ किंवा जी जन्मतारीख आहे तर ती त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली घेतली जाते. त्यामुळे जो अर्ज आहे तर तो पोर्टलवर करा आणि आपल्या आधारशी मोबाईल नंबर लिंक असणे महत्त्वाचे आहे. आता 1 रुपया महिलाच्या खात्यामध्ये येण्याचे कारण काय, आता 1 रुपया कोणत्या महिलाच्या खात्यात येणार आधी हे जाणून घ्या. तर ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारची त्रुटी आलेली नाही किंवा ज्यांचा अर्ज रिजेक्ट झालेला नाही, त्यांचा जो स्टेटस आहे ॲप्लिकेशन स्टेटस तर तो अप्रूव्ह दिसत आहे किंवा त्या ठिकाणी अप्रूव्ह शो होत आहे, तर अशा महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया येणार आहे. तर आता 1 रुपया कशासाठी येणार, तर जी रक्कम आहे 1,500 रुपयाची असेल किंवा 3,000 रुपयाचा ज्या 2 हप्ते सोबत येणार असेल तर जी काही रक्कम येणार आहे पहिला हप्ता, तर ती रक्कम त्या महिलेच्या खात्यामध्ये जाणार आहे का किंवा जात आहे का याची खात्री करण्यासाठी आता गव्हर्नमेंटतर्फे किंवा सरकार महाराष्ट्र सरकारतर्फे जे अर्ज केले, ज्या महिलांच्या फॉर्म जे आहे तर ते अप्रूव्ह झाले, तर त्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयाचे जे ट्रान्झॅक्शन आहे तर ते करून ते खाते चेक केले जाणार आहे. आता यामध्ये बऱ्याच साऱ्या महिलांचे जे बँक अकाउंट आहे तर ते खूप जुने आहे किंवा त्यावरती कुठल्याही प्रकारचे ट्रान्झॅक्शन झालेले नाही, 6 महिने झाले, वर्ष झाले, तर अशा महिलांनी आपल्या अकाउंट जे आहे बँक अकाउंट तर त्यावरती कुठलेही एक ट्रान्झॅक्शन करून घ्या, म्हणजे आपल्या अकाउंट सुरळीत चालू होईल. कारण खूप कालावधी झाल्यामुळे आता बऱ्याच साऱ्या महिलांना जे अकाउंट आहे तर ते ब्लॉक झालेले असते, ते चालू करण्यासाठी आपल्याला त्यावरती कुठले पण एक ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते करावे लागणार आहे. ट्रान्झॅक्शन जर आपण केलेलं नसेल तर आपल्याला जो 1 रुपया येणार आहे तर ती पडताळणी होणार आहे 1 रुपयाची, तर तो देखील आपल्याला भेटणार नाही. आता काही महिलांमध्ये असा संभ्रम होता की पहिला हप्ता हा फक्त 1च रुपयाचा आहे, त्यानंतर जो हप्ता आहे तर तो मग भेटणार नाही किंवा दुसरा हप्ता 1,500ची येईन, पहिला हप्ता फक्त 1च रुपयाचा आहे. तर असं काही नाही मित्रांनो, जो पहिला हप्ता आहे तर तो 1,500 रुपये किंवा 3,000 रुपयाचा जसं सुरुवातीला सांगितलं त्याच पद्धतीनं असणार आहे. एक तर 2 हप्ते सोबत देणार आहे 3,000, किंवा जो पहिला हप्ता आहे तर तो 1,500चा महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. पण त्याआधी त्या महिलांचेच अकाउंट आहे का, त्या महिलेच्या अकाउंटमध्येच जी रक्कम जाणार आहे का टाकलेली, त्यासाठी ही जी प्रोसेस आहे 1 रुपया ट्रान्सफरची तर ती दिली जात आहे. जर आपल्या अर्जाची स्थिती वगैरे काय आहे किंवा काय प्रॉब्लेम असेल तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आपल्यासमोर सुरू असलेले थंबनेल जे आहेत व्हिडिओची तर ते आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामुळे आपण ते बघू शकता. त्यामध्ये काही पर्याय सांगितलेले, लवकरात लवकर आपला अर्ज कशाप्रकारे मंजूर करावा. आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच सारे मित्र जे आहेत तर ते फक्त व्हिडिओ बघतात आणि निघून जातात. पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अतिशय महत्त्वाचे जे अपडेट आहेत तर ते आपल्या चॅनलवरती वेळेत दिले जातात. तर आता जे 1,500 आहे तर ते 1 रुपया आल्याच्यानंतर किती दिवसांनी येणार आहेत? तर मित्रांनो आता जे 1 रुपयाची रक्कम आहे तर ती आता महिलांच्या अप्रूव्ड झालेल्या महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर 19 तारखेला म्हणजेच रक्षाबंधनला आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की पहिला जो हप्ता आहे तर तो महिलांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपण आता जे नवीन अर्ज करायचे राहून गेले आहेत किंवा ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांनी लवकरात लवकर आपले डॉक्युमेंटची पूर्तता करा. आणि सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे जे मराठीमध्ये अर्ज केलेले होते तर ते आता अप्रूव्ह होणार आहे किंवा बाद करण्यात येणार नाही. बऱ्याच साऱ्या लोकांचा संभ्रम होता की मराठी अर्ज जे आहे तर ते बाद होतात. तर मित्रांनो अशा कुठल्याही प्रकारच्या अफवाला बळी पडू नका. मराठीमध्ये भरलेल्या अर्जाचा एकच प्रॉब्लेम आहे की आपण जो IFSC code बँकेचा देत असता तर तो IFSC code त्या ठिकाणी मॅच होत नाही मराठीमधून भरल्या कारणाने, किंवा काही नाव जे आहे तर ते मराठी टायपिंगमध्ये प्रॉब्लेम असतो. त्यामुळे यापूर्वी मराठीचे जे अर्ज आहे तर ते स्वीकारण्यास थोडा विलंब होत होता. तरी देखील काही मराठीमधून अर्ज केलेले स्वीकारले गेले आहेत, फक्त त्यांचे डॉक्युमेंट पूर्तता कंप्लीट पाहिजे. मग त्यामध्ये आपला 15 वर्षाचा रहिवासी पुरावा असो किंवा उत्पन्नाचा दाखला असो किंवा आपल्या आधार कार्डवरील जन्मतारीख, TCवरील जन्मतारीखचा प्रश्न असो, तर ही संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण एकदा बघून घ्या. डॉक्युमेंट व्यवस्थित पद्धतीने अपलोड करा, नवीन हमीपत्रानेच अर्ज भरा. त्याचबरोबर हमीपत्रामध्ये टिकमार्क करण्याचे ऑप्शन आहे, तर बरेच सारे महिलांनी जे आहे तर ते फक्त सिग्नेचर केली, सही केलेली आहे आणि डॉक्युमेंट जे आहे हमीपत्र तर ते अपलोड केले, त्यामुळे देखील त्यांचे अर्ज जे आहे तर ते रिजेक्ट झाले. त्यांना पुन्हा अर्ज करण्यासाठी आता ऑप्शन देण्यात आलेले आहे. फक्त आपण ते डॉक्युमेंट वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने अपलोड करून आपला अर्ज मंजूर करून घ्या. धन्यवाद.